सध्या त्याला भीती वाटते म्हणून नमस्कार. बघा, सध्या आपण आहोत बाळापूरमध्ये. बाळापूरमधून आपल्याला आलेला आहे कॉल आणि त्यांनी जी लोकेशन आपल्याला सांगितली होती आपण तिथंच आता पोहोचत आहे. चालून चालून बघा आता शेतकरी विभाग आहे, सर्वांनी सोयाबीन वगैरे पेरलेली आहे आणि त्यांनी आपल्याला तिथूनच सांगितली होती की बैलजोडीच्या तुम्ही जवळ या. आता आपल्याला बैलजोडी सुद्धा दिसलेली आहे, तिथं आपण चाललोय कॉल रेस्क्यू करण्यासाठी. तर आता हे त्यांचेच बहुतेक वावर आहे, त्याच्यामध्ये त्यांनी शेत आहे, त्याच्यामध्ये त्यांनी बघा डवरा वगैरे मारलेला आहे. कदाचित त्यांना पाईपाची गरज भासली असणार आहे, आपल्याला अजून माहीत नाही, पण त्यांनी पाईपामध्ये जाताना साप पाहिला आहे. तो साप कोणता आहे आणि कसा आहे हे आपण तुम्हाला व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती देणार आहोत. तर विषारी आहे या बिनविषारी हे सुद्धा तुम्हाला तिथं गेल्यावरच कळेल. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, याच्यामधून तुम्हाला शिकण्यासारखं मिळू शकते. साप ओळखता येतो सापाची व्हिडिओ पाहिल्यावर, विषारी आहे का बिनविषारी आहे हे सुद्धा समजते. तर आता आपण लोकेशनच्या जवळजवळ आलेलो आहे, तुम्ही पाहू शकताय लक्ष ठेवून आहेत तिथं सर्वजण, काम सुद्धा थांबलेलं आहे त्यांचं. हा त्यांचंच शेत आहे आणि हे डवराच मारत होते. तर बघा काम थांबवून ठेवलेलं आहे त्यांनी. सापावर लक्ष ठेवणे हे ठेवलेच पाहिजे, कारण की साप एका जागी थांबत नाही. तर ते बरोबर त्याच ठिकाणी आपण जाऊन पाहूया. उत्सुकता तुम्हाला सुद्धा आहे, मला सुद्धा आहे साप कोणता आहे हे पाहण्याची. चला, ते पाळलेले कुत्रे राहताना जरा जीवच घाबरते.
बाबा या दोन नंबरच्या याच्यात आलता आता बाहेर. हा
बाहेर आला होता का?
हा दोन काढलं होतं. हा त्याच्या बाजूला दोन नंबरचा पाईप त्याच्यात.
बघा आपण आवाजावरूनच सांगू शकतोय की त्याच्यामध्ये नाग आहे, आपण पाहिलेला नाही आहे, परंतु हे समोर उभे आहेत त्या कारणाने त्याला भीती वाटते आणि तो आवाज करतोय. त्या आवाजावरूनच आपण न पाहता सुद्धा सांगू शकतोय. त्याप्रमाणे आपण तुम्हाला सांगितले होते की या ठिबकच्या नळांची पाईप आहेत, तर त्यामध्ये हा साप गेलेला आहे. कोणी पाहिलं होतं बरं या सापाला पहिले? हा कोणत्या पाईपात आहे मला एक वेळ सांगून द्या.
हा बाजूचा दोन नंबरचा, त्याच्या बाजूचा, हा
हा हा
हाँ, वो नीचे का नीचे का
त्याच्या खालचा, हा त्याच्यात
हा बरं ठीक आहे. पण ही पाईप मग पहिले दूर करून घेऊया.
पाहिजे उमेश तिकून तिकून निघीन ना तो. बस त्याच्यातच आहे ना, त्याच्यातच आहे.
याच्यात
हा तुम्ही उचलला तो पाईप त्याच्यातच आहे.
याच्यात
हो ते वरच्या पाईपातच आहे.
याच्यात याच्यात ये.
हा त्याच्यातच आहे. चालला जाईन ना तो.
उधर से निकल जाएगा ना, उधर से वो कर रहा हूँ, उठा के रखो ना.
अरे बाप,
अरे उधर से निकल जाएगा ना.
हा, त्याच पायपात आहे. पळते बरं मॅडम तो. अरे राजा भाई तिकडे.
अ, एक जण इकडून या बरं.
हा.
असा पकडा बरं.
जल्दी जा. उसमें है उसमें
पाहिजे तिकडे वर पाहिजे उमेश.
नाही.
लग रहा है.
राजा इकडे पडतो का?
मारो इस पे.
हा, या मारो. पायदा खाली. उधर से ख्याल दो तुम जरा. हाँ, उधर से बैठ के.
हाँ, ये अब आएगा इधर.
त्याच्यात नाहीच वाटत मला.
हो, त्याच्यातच आहे तो साप. त्याच त्याच पायपात आहे.
तो आला, तो आला, तो आला.
ठीक आहे, साईडला ठेवा थोडं.
राजा इकडे होय, राजा इकडे होय, राजा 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 दूर होय.
अरे इधर ले लो ना पाइप को, थोड़ा आगे ले पाइप को, इधर ला ला मोकले में,
समोर घ्या, समोर. हा.
राजा पैसे भरतो.
नहीं
उसके अंदर ही है.
नाही, अंदाजे अंदाजे पकडतात ना ते हातात घेऊन.
तर पाहू शकताय तुम्ही, आपण ज्याप्रमाणे तुम्हाला सांगितलं होतं त्याचप्रमाणे नाग हा आहे विषारी साप आहे.
एक दिसला भक्कम झालं.
चार मुख्य विषारी सापांपैकी एक विषारी साप विषारी असते, त्याच्या जवळ जाण्याचा प्रयत्न बिलकुल करायचा नाही. आम्ही त्याचं पुरेपूर शिक्षण घेतलेलं आहे, त्यामुळे हा साप
राजा दूर होय बेटा, इकडे घ्या.
अरे इकडे ना, पुढे येणार राजा, तू तुला नाही भेव, दूर आहेस तू.
विषारी आहे का बिनविषारी आहे आणि ते अटॅक केव्हा करू शकतो किंवा केव्हा नाही हे सांगू शकतोय. तर तुम्ही अशी गलती करू नका. सध्या त्याला भीती वाटते म्हणून तो काय करतोय,
काय देख लो बस, निकाल रहा हूँ, देखो. काय जानवा
स्ट्रॉंग ऍक्टिव्ह आहे, एकदम फुल ऍक्टिव्ह आहे. ते बघ, अटॅक अटॅक करतो तो आपल्यावर, कारण की त्याला सुद्धा जीव घाबरतेच आहे त्याचा, त्यामुळे तो आपल्या अंगावर काय करतो, असा अटॅक करतो.
दिसतच नाही तो माती.
हा, तर मातीसारखा कलर राहते त्याचा, त्यामुळे त्याला आहे ना अं, बघा नाग मराठी भाषेमध्ये, इंग्लिशमध्ये स्पेक्टिकल कोब्रा आणि इंग्लिशमध्ये स्पेक्टिकल कोब्रा आणि वैज्ञानिक लोक नाजा नाजा नावाने हे ओळखतात. त्याला मार लागलेला आहे बहुतेक, हम्म काहीतरी मार लागलेला आहे त्याला.
जखम झाली त्याले. हो. तो आता आपण याच्यातून ते हे पटकलं की नाही?
नाही नाही, त्याच्या तेव्हा नसून झालं जरा.
बाहेर.
देख रहे देख रहे कैसे फनी कर रहा हूँ.
अभी जानवा
हमारे भी गाँव अभी हम
सात फुटापर्यंत हा वाढतो. एरिया वाईज थोडाफार कलर मध्ये चेंज हा राहू शकतोय. नागाच्या विषारी साप आहे हा. साप चावल्यानंतर काय होते तर आपल्या मेंदूपर्यंत जे संदेशवाहक असतात ते निकामी होतात. म्हणजेच काय होते तर आपल्याला व्यवस्थित बोलता येत नाही, बोबडी वळते, डोळ्याचे नियंत्रण हे म्हणजे पापण्या लागू लागतात आपोआप. थांबत नाही तो एक जागी थांबतो तर आपण
बकरी आ कर रहे.
इकडे प्रतिभा.
मोकळ्याच्यात
हा, इकडे.
पण थांबायची हेच नाही त्याची. तर बघा कधी कधी या सापांच्या फण्यावर हा आकडा असतोय बघा, बाईट बाईट डायरेक्ट.
बापा कसा धरते तो तोंडात, काय मोबाईल मा कसा धरते तोंडात तो.
हा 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 तर कधी कधी बघा या सापांच्या फण्यावर आकडा असतो. दहाचा आकडा असल्यास आपल्याला भास होतो, परंतु तो आकडा वगैरे काही नसतो. फक्त एक शत्रूला ते डोळे वाटावे आणि त्याच्यावर होणारा जो प्राणघातक हल्ला असतो हा कमी व्हावा म्हणून. बघा तो तोंड फाडते ना साप कधीही, तुम्ही पिक्चर मध्ये पाहिलाच ना, बाईट केला बाईट केला बाईट केला, वेनम सोडलं, बाईट केला त्यांनी. ठीक आहे, बघा कॅमेराला त्यांनी बाईट केलेला आहे. तर जोपर्यंत आपण हे रक्तामध्ये मिसळत नाही तोपर्यंत काही होणार नाही, टेन्शन नाही आहे.
इकडून ये असा राज समोरून.
फक्त रक्तामध्ये त्याचं विष जे आहे ते मिसळले नाही पाहिजे. आता ठीक आहे, आपण याला फटाफट आता बॅगिंग करूया. चिडला आहे तो जरा, अटॅक पोझिशन आहे त्याची डायरेक्ट, म्हणजे घाबरवण्याचं कामच नाही, डायरेक्ट वाईट.
भी बड़ा ना छोटा ही अपनी बैठा था मैं ये डोरे भरे थे.
अकेले बच्चों
ठीक आहे, चला बॅगिंग करूया आपण आता, कारण की हाताला पण ओझं होतंय. जेवढा सुंदर दिसते तेवढा खतरनाक सुद्धा आहे. <laughs>
दिसत मॅडम तर माती
नाही, मातीमध्ये कसं आहे, त्याचा कलर जो आहे ना तो मातीसारखा आहे, त्यामुळे तो हा. आणि सापांचा कलर जसा असतो ना ते तिथे लपण्याचा प्रयत्न करतात.
कोपरीत बी हाच होता ना आपला का?
हो, तुम्ही एक वेळा येऊन वापस गेले त्याच्यासाठी हा आहे तो.
हा का, चला मग पकडला गेला, तुम्ही निवांत झालेत.
हा
पण साप हा शेतकऱ्यांसाठी चांगला असतोय, शेतकऱ्यांचा मित्रच आहे, पण विषारी आहे.
विषारी आहे मॅडम तो. विषारी विषारीच्या ना कसं बैल वगैरे आता हे माणसं जेवायला गेले, थोड्या वेळासाठी बैल बांधले, चुकून धक्का लागला.
हा तेच म्हटलं. हो. हम्म
इकडे आलो का?
नाही, हात एकदम म्हणजे असा हे येऊन गेला होता. कुठं लावली तुम्ही बॅग?
बाय कोण नाही
ते दादाजवळचा मोबाईल घेऊन येतो. दुरूनच घ्या आपण बरं, हात हात लावण्याचा हे प्रयत्न नका करू. काही काही साप माहितीये का फक्त भीती दाखवता, याचं तसं नाही. हा डायरेक्ट डायरेक्ट चावते, डायरेक्ट.
भीती नाही दाखवत हा काय डायरेक्ट कसं उलटा थोडा.
तू इथं पाठी ना
बाबा आता जीवा जीवाला
पकडल्या गेल्यावर का
नाही तर लक्ष पक्क ठेवलं तुम्ही त्याच्यावर, बस बाकी काहीच नाही. म्हटलं काही झालं हा गळी आला की म्हटलं बा पकडल्याच जाते.
तेच आम्ही ना प्रत्येक ठिकाणी तेच सांगतो की तुम्ही लक्ष चांगलं ठेवा.
हा लक्ष असं की बरोबर दोन नंबरच्या ह्याच्यात आला तो, त्याचं दोन वेळा तोंड काढलं त्यानं बाहेर. त्याने म्हटलं तू फक्त तिकून थांब बाई, जास्तीत जास्त दहा मिनिटात पोहोचतात तुम्ही.
हा
म्हटलं निघाले आम्ही.
हो,
सर म्हणतो मी ड्युटीवर आहे, पाठवतो कोणाला तरी.
ते थोडं आमचा पाराचा रस्ता थोडा हे त्यामुळे.
थोडा खराब झाला ना त्या ह्याच्यात.
हा साप रेस्क्यू केलेला आहे, विषारी साप आहे. मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, काही ठिकाणी असं होऊन जाते की बाई पकड बाई पकडते तर आम्ही का नाही आम्ही पकडू शकतोय, पण असा प्रयत्न कधीही करू नका साप पकडण्याचा.
नाही बापा आपण आता नाही लावत.
त्याचंही एक प्रशिक्षण असते, शिक्षण असते. आणि चुकून जर एखाद्या वेळेस समजा मी फ्री हँडलिंग करत असली सापाची तर तो बिनविषारी साप राहते, विषारी नाही, तर तुम्ही चुकून विषारी त्याची फ्री हँडलिंग करू नका. साप ओळखणे महत्वाचे महत्वाचे आहे. साप पाहता क्षणी समजले पाहिजे, त्याचं एक शिक्षण असते. त्यामुळे आम्ही बिनधास्तपणे साप हा पकडू शकतो. खूप खूप धन्यवाद तुमच्यासाठी की तुम्ही व्यवस्थित लक्ष ठेवलेले आहे आणि एक सापाचा जीव हा वाचलेला आहे. तर बघा, हा जरी विषारी वाटला आणि तुमच्यासाठी धोका वाटते, परंतु कॅन्सर सारखे एवढ्या भयानक आजारावर याच्यापासून हे औषधं तयार होतात, त्यामुळे आपल्यासाठी हा उपयुक्त आहे.
नाही.
पाहू शकताय आपण सापाला करतोय पर्यावरणामध्ये मुक्त. विषारी साप आहे नाग.